सत्तावीस धावांची आवश्यकता आहे. दोन्ही सलामीवीर प्रतीक आणि वसंत मैदानावरती सामना करतील तो रोहितचा. वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय तो रोहित आणि त्याचा सामना करेल तो प्रतीक. पहिला चेंडूने अवांतर धावाने भर सुरुवात केलेली आहे रोहितने. धावसंख्या पोहोचते एक वरती. पहिला चेंडू पुन्हा एकदा अनाउन्समेंट कर, जेके वॉरियर्स विरुद्ध सोमेश्वर प्रतिष्ठान पुढील सामना होणार आहे.
परत एकदा परत परत एकदा बोला.
दोन्ही कर्णधारांनी संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा जबरदस्त निर्धाव चेंडू, वाऱ्याच्या वेगाने टाकलेला रोहितने चेंडू, प्रतीकला न समजलेला चेंडू, चेंडू जातोय तो निर्धाव. पुन्हा एकदा रोहित टू प्रतीक, अवांतर धावामध्ये भर पडते. धावसंख्या पोहोचते ती दोन वरती. बिनबाद दोन, सत्तावीस धावांची आवश्यकता असताना अवांतर धाव आपल्याला रोखावे लागतील, कारण लक्ष आपलं मोठं नाहीये, टार्गेट मोठं. पुन्हा एकदा अवांतर धाव, निर्धाव, अतिशय अनियंत्रित असा चेंडू. पुन्हा एकदा रोहित, रोहित टू प्रतीक. प्रतीकने एक वेळी मात्र टॅप करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातोय तो अक्षयच्या सरळ हातामध्ये. निर्धाव चेंडू. धावसंख्या जैसे ती तीन वरती. पुन्हा एकदा रोहित, रोहित टू प्रतीक. यावेळी मात्र पुन्हा एकदा थोडीशी चूक झाली, चेंडू पुन्हा एकदा निर्धाव. धावसंख्या होते ती तेवीस, याचा अर्थ अजून चोवीस धावांची आवश्यकता आहे. सामना जर हा जिंकायचा असेल ओम जुगाई. पुन्हा एकदा वाईटचा इशारा. धावसंख्या पोहोचते चार वरती. अवांतर धावानेच या ठिकाणी धावा आलेल्या आहेत, बॅटने एकही धाव आलेली नाहीये. पुन्हा एकदा रोहित, रोहित टू प्रतीक. एक धावेवर पुन्हा एकदा समाधान मानावं लागलंय. एक धावेने धावफलक मात्र फिरत राहतंय. धाव संख्या पोहोचते ती पाच वरती. प्रतीक पहिला षटकाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र चेंडू पुन्हा एकदा अनियंत्रित, पूर्णपणे नियंत्रण सुटलेलं, ब्रेक फेल झालेल्या गाडीसारख्या या ठिकाणी गोलंदाजीचा प्रदर्शन केलं जात आहे रोहित रोहन कडून. पुन्हा एकदा नोचा इशारा, नो प्लस बोनस, बरोबर ना? आठ ना? धावसंख्या होते आठ वरती. माफक लक्ष असताना आपल्याला अशा प्रकारचे गोलंदाजी करता येणार नाही. संघाला जर आपल्या विजय श्री द्यायचा असेल, पुन्हा एकदा सुंदर असा कोणत्याही प्रकारची संधी दिली नाही या ठिकाणी आणि चेंडू जातो तो चौकार. धावसंख्या पोहोचते बारा वरती. अतिशय सुंदर, अतिशय चांगली सुरुवात म्हणावी लागेल. पुन्हा एकदा यावेळी मात्र एक धाव. धावसंख्या होते ती तेरा, बिनबाद तेरा. पहिलं षटक या ठिकाणी संपुष्टात येतंय आणि धावसंख्या होते ती तेरा, याचा अर्थ मात्र चौदा धावांची आवश्यकता आणि तीन षटकं अजून देखील या ठिकाणी बाकी. सामन्याचा निर्णय सांगण्याची गरज वाटत नाही, परंतु क्रिकेटमध्ये काहीही होऊ शकतं. अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो.
विश्वनाथ हा उंचीने जरी छोटा असला तरी फिरकी मात्र फिरकीचा जादूगर म्हणावा लागेल तो विश्वनाथ. सामना करेल तो वसंत. वसंत सबकी पसंत. पहिला चेंडू मात्र वाईटने सुरुवात केली गेले. वाईट टाकणे अतिशय वाईट, संघासाठी तुमच्या वाईट. विश्वनाथ उंची लहानपण कीर्ती महान असा हा फिरकीचा जादूगार. त्याच्या समोर आहे तो वसंत, एक बलाढ्याचा अनुभवी खेळाडू. मात्र चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या जैसे ती चौदा वरती, याचा अर्थ तेरा धावांची मात्र आवश्यकता. मात्र एक धावसंख्या पोहोचते ती पंधरा वरती. सुंदर असा टॅप केला, अतिशय बचावात्मक सुरक्षित अशी खेळी केली जाते दोन्ही सलामीवीरांकडून. बिनबाद धावसंख्या होते ती पंधरा. पुन्हा एकदा विश्वनाथ, विश्वनाथ टू वसंत. वसंतने मात्र या ठिकाणी कडा प्रहार केला होता, मात्र चेंडू जातोय तो सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये, चेंडू निर्धाव. सुंदर गोलंदाजी आपल्या संघासाठी अतिशय उपयुक्त ठरलेला हा गोलंदाज पाहू शकता. सलग तिसरा चेंडू निर्धाव. शेवटचा चेंडू मला दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू विश्वनाथचा. यावेळी मात्र अवांतर धाव पुन्हा एकदा आलेले आहे. धावसंख्या पोहोचते ती सोळा वरती. विश्वनाथ टू वसंत पुन्हा एकदा अवांतर धावामध्ये भर पडते. वारंवार वाईटचा दणका या ठिकाणी सोमेश्वर आणि आर के बॉयज आर के वॉरियर. पुन्हा एकदा सुंदर असा हा मारलेला चौकार.
पुढे होणारा सामना जे के वॉरियर्स वर्सेस सोमेश्वर प्रतिष्ठान. दोन्हीही कर्णधारांनी टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे.
पुन्हा एकदा कोणती संधी दिलेली नाही वसंतने आणि धावसंख्या पोहोचते ते पंचवीस. याचा अर्थ मात्र दोन धावांची आवश्यकता.
कृपया मंडळाला सहकार्य करा. जे के वॉरियर्स कर्णधार प्रितेश पंधेरे, सोमेश्वर प्रतिष्ठान कर्णधार विनोद पाटसे, कृपया टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे.
औपचारिकता बाजू. राहुल नवीन गोलंदाज राहुल मात्र दोन धावांची आवश्यकता, औपचारिकता बाकी. ओम जुगाई मार्लेश्वर क्रिकेट संघ हा सामना अतिशय सव्वीस धाव संख्या पोहोचते ती सव्वीस वरती. स्कोर झाला लेवल, परंतु कंपल्सरी चेस असल्यामुळे आणि झाला या ठिकाणी विजयी होतोय तो ओम जुगाई मार्लेश्वर क्रिकेट संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराजित संघाला देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.